पती व एका मुलाच्या अकस्मात मृत्यूनंतर विधवा असलेल्या महिलेस तिच्या सासरच्यांनी तिला गुजरात येथे विकले होते. त्यानंतर 2 वर्षांनी पुत्रप्राप्तीनंतर तिला गावात आणून सोडले आणि पोलीस त्या बेपत्ता व्यक्तीचा शोध घेत असताना हा धक्कादायक प्रकार पुढे आलाय. आर्णी पोलीस स्टेशन हद्दीतील एका महिलेच्या पती व एका मुलाचा अकस्मात मृत्यू झाला होता. परिस्थिती हालाखीची असल्यामुळे अन्य एक मुलगा व मुलीसह ती सासरच्यांकडे राहत होती. या निराधार महिलेच्या अवस्थेचा गैरफायदा घेऊन तिला रोजगार मिळवून देतो म्हणून तिची ननंद व नंदईने तिला मध्य प्रदेशात नेले. तेथून त्या महिलेची 1,20,000 गुजरात येथील सुरेश चौसानी या व्यक्तीला विक्री करण्यात आली. त्या व्यक्तीने तब्बल 2 वर्ष तिचे शोषण केले व तिच्यापासून पुत्रप्राप्तीनंतर तिला गावात आणून सोडले. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तिची सासूचा दुसरा नवरा, दीर, ननंद व नंदई यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. आर्णी पोलिसांच्या बेपत्ता शोध मोहिमेतून हा धक्कादायक प्रकार उघड आलाय. या महिलेच्या एक मुलगा व मुलीचा अद्याप पत्ता लागलेला नाही. त्यांना शोधून द्यावे अशी तिची मागणी आहे. 2023 मध्ये मुलगी व नातवंड बेपत्ता आहेत अशी तक्रार पीडित महिलेच्या आई वडिलांनी पोलिसांकडे केली आहे. आर्णी पोलीस बेपत्ता महिलेचा शोध घेत असताना त्यांना ही महिला गावीच असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी महिलेकडे चौकशी केली असता हा धक्कादायक प्रकार पुढे आला. महिला व मुलींना त्यांच्या असहायतेचा व अज्ञानाचा गैरफायदा घेऊन परप्रांतात विक्री करण्याचे अनेक प्रकार यवतमाळ जिल्ह्यात घडले आहेत. या प्रकरणी कडक उपाययोजना आखण्याची गरज व्यक्त होत आहे.
इथून म्हणजे माझ्या देरानं पाहुणपणाला म्हणून माझी ननद आलती, ननद मानंदई ने आले समजा इथं. तर माझा देर म्हणे मी जायला तयार नव्हती. माझा देर म्हणे जा म्हणे तुम्ही. माझी सासू होती, माझा सासरा बी उभं होते तिथं. तर जा म्हणे तुम्ही. तर त्यांच्या ऐकण्यावरून मी गेली. तिकडे गेल्याच्या नंतर माझ्या नंदीनं नंदयानं, एक मोठी ननद बी आहे तिथे, तर त्यांनी मला तिथून नेलं लेकरं घेऊन, माझेवाले 2 लेकरं. मी तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला 4-5 दिवस संग तसं ठेवलं. नंतर लेकरं कुणीकडे ठेवलं हे काही माहीत नाही. 2 वर्ष झाले पाहिले नाही. मला विकून टाकलं. मारहाण केली खूप घरी, म्हणजे कोणाला दिसू बी दे नाही. 2-2 दिवस खोलीत बी पण ना ठेवत जाय मला, कोणाला बोलू सुद्धा बोलू दे नाही मला.
पुढं काय झालं?
तिथून नेल्याच्या नंतर टंकरा गाव आहे हिरापूरमधून, तिथं घेऊन गेले. समोरच्या माणसाला विकलं. समोरचा माणूस म्हणे तुला मी विकत घेतलं म्हणे. मी म्हटलं माझे 2 लेकरं आहे पहिल्या घरचे, मले विकलं म्हणे, तुला मी नेत नाही म्हणे. त्याच्या मी पायापोटी लढली पडली तेव्हा कुठे मला त्यानं इकडे आणलं.
एका 43 वर्षीय महिलेने पोलीस स्टेशनला तक्रार दिली की तिला सन 2023मध्ये तिचे <clears throat> दीर, सासू, सासरे आणि ननद आणि नंदोई हे मध्य प्रदेशमध्ये राहणार आहेत. त्यांनी संगनमत करून तिला गुजरात इथं विकला आहे. साधारणतः हा सौदा पूर्ण 1,20,000 रुपयांचा झाला होता. त्यापैकी 80,000 रुपये हे पीडित महिलेसमक्षच ननद आणि नंदोईला देण्यात आलेले होते. त्यानंतर ती साधारणतः 2 वर्ष तिला गुजरात येथील व्यक्तीनं तिचं शोषण केलं. त्यातून तिला एक मूलसुद्धा झालेला आहे. आणि आमच्या इकडं सन 2023मध्ये या महिलेची मिसिंग होती. या महिलेचा मिसिंगचा शोध घेत असताना ह्या सर्व बाबी आमच्या निदर्शनास आल्या. महिलेची तक्रार घेऊन आम्ही पोलीस स्टेशन आर्णी येथं कलम 143, 144 भारतीय न्यायसंहितेअंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यात 4 आरोपी सध्या अटकेत आहेत. उर्वरित तपास सुरू आहे.